AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
शीळफाटा-महापे रोडवरील L&T ब्रिजजवळ सोमवारी सकाळी भीषण अपघात घडला. अज्ञात वाहन चालकाने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अचानक झालेल्या या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती मिळताच महापे वाहतूक विभागाचे कर्मचारी कुठलाही वेळ न दवडता तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक सुरळीत करत अपघातग्रस्त परिसर रिकामा केला. मात्र अज्ञात वाहन चालक अपघातानंतर पसार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. या अपघातामुळे शीळफाटा-महापे रोडवरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांनी येथे वारंवार अपघात होत असल्याने वाहतूक विभाग व प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता शीळफाटा महापे रोडवरती. तरी बघू शकता माझ्या पाठीमागं L&T आहे आणि LNTचा हा ब्रिज आहे. या ब्रिजवरती आज सकाळी अज्ञात गाडीने एका दुचाकी चालकाला धडक दिल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. कारण इथं हे रोडही बघू शकता, या रोडमुळे ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि जो तिथं ॲक्सिडेंट झाला तिथं एक मोठा खड्डा आहे. या खड्डा चुकवतानाही त्याचा मृत्यू झाला असेल हा पण अंदाज आपण लावू शकतो. कारण सरकार एका इकडे आपण टॅक्स भरतो, हे भरतो, पण ह्या असा अंदाज वर्तवला जातो की हा जो खड्डा आहे हा खड्डा चुकवण्याच्या नादात याचा ॲक्सिडेंट झाला असेल आणि त्याचा मृत्यू झाला असेल, तर याला जबाबदार कोण? जनतेने फक्त टॅक्स भरायचा का? रोड टॅक्स भरायचा, टोल टॅक्स भरायचा, PT tax भरायचा, इन्शुरन्स भरायचा. पण आता हे जे व्यक्ती गेली ते घरातली कमावणारी असेल तर त्यांच्या परिवाराचं काय? याचं उत्तर या सामान्य नागरिकांनी मागायचं तर मागायचं कोणाला? कारण हे बघू शकता हे खड्डा आहे आणि तिथं तो मोठा वाहन असेल किंवा या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पाणी जाण्यासाठी निचरा होत नाही, तो पाणी रस्त्यावर जातो, याच्यामुळे गाड्या स्लिप होतात. कारण इथं मोठं गटर आहे, त्या गटरात पाणी न जाता हे फक्त सर्रासपणे या रस्त्यावर पाणी जातं आहे, त्यामुळेही इथं ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर माझी सर्व वाहन चालकांना विनंती आहे, बाबा हो थोडं घरामधून लवकर निघा, घाई करू नका, कारण आपल्या मुलाबाळाचा पहिला विचार करा. कारण आता हा व्यक्ती गेला, याच्या मुलाबाळाचं काय? लोक येतील, 2 दिवस त्यांना भेट देऊन जातील, पण त्यांच्या परिवाराचं आयुष्य बरबाद आहे आणि त्यांचंही आयुष्य बरबाद आहे. कुठं नोकरी करत असेल तर त्या कंपनीवाल्यांना पण माहिती नाही माझा वर्कर आला की नाही. तर माझी सर्व वाहन चालकांना विनंती आहे की थोड्या गाड्या आरामात चालवा, जेणेकरून आपल्यामुळं दुसरे लोक सुरक्षित राहतील, आपणही सुरक्षित राहू. तर महापे वाहतूक विभागाचे कर्मचारी इथं आलेले आहेत आणि इथं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. तर वाहतूक विभागाचे कर्मचारी हे ट्रॅफिक वळवण्याचं काम करीत आहेत.
परत एकदा वाहन चालकांना विनंती आहे की ज्या गाड्या आहेत त्या गाड्या थोड्याशा आरामात चालवा, जेणेकरून आपण सुरक्षित राहू आणि दुसरे सुरक्षित राहू. आणि कित्येक वेळा असं होतं की वाहतूक नियमाचं आपण पालन करत नाही, त्याच्यामुळे असे ॲक्शन होतात. या अशा ॲक्शनला आपल्याला सामोरे जावं लागतं. तर कृपया करून वाहतूक नियमाचं पालन करा आणि वाहतूक पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.